उद्धव ठाकरे जेव्हा हिरव्या झेंड्याच्या तालावर नाचले तेव्हा मनापासून दुःख झालं देवेंद्र फडणवीस यांचं वक्तव्य उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत जिल्हा कार्यकारिणीची बैठक पार पडली आहे यावेळी देवेंद्र फडणवीस यांनी उद्धव ठाकरेंवर निशाणा साधला कधी कधी पक्ष फुटतात वेगळे होतात एकमेकांचं पटत नाही पण उद्धव ठाकरे जेव्हा हिरव्या झेंड्याच्या तालावर नाचले तेव्हा मला मनापासून दुःख झालं आम्ही कुठल्या जातीचे लांगून चालन आम्हाला चालणार नाही आम्ही ते खपवून घेणार नाही सर्वांना समान संधी असली पाहिजे एका गोष्टीचं आश्चर्य वाटलं की बाळासाहेब ठाकरे यांचे चिरंजीव चे। उद्धव ठाकरे असे या आपण हे देखील कशा प्रकारची एक वेगळी सूज या ठिकाणी होती आणि मला खरं म्हणजे एका गोष्टीचं आश्चर्य वाटत बघा कधी कधी पक्ष फुटता पक्ष वेगळे होता एकमेकांशी पटत नाही पण ज्यांनी जाजवल्य हिंदुत्व सांगितलं ते हिंदुत्व सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचे चिरंजीव उद्धव ठाकरे हेही जेव्हा हिरव्या हे झेंड्याच्या तालावर नाचताना मी बघितले त्यावेळी मला मनापासून दुःख झालं की आता या ठिकाणी तर म्हणजे कोणाकडनं आपण अपेक्षा करावी आणि म्हणून आमचा विरोध कुठल्या जातीला आमचं म्हणणं एवढंच आहे लागून चालून चालणार लागून चालून आम्ही खपवून घेणार नाही सगळ्यांना या समान अधिकार असेल सगळ्यांना समान संधी असेल पण एका वर्ग विशिष्टाला पकडून यांच्या मतांच्या भरोशावर आम्ही निवडून येऊ असं जर कोणी सांगत असेल तर त्याला कधीतरी आपण उत्तर देणार आहोत की नाही हा प्रश्न आज आपल्या सगळ्यांना या ठिकाणी त्याचं उत्तर द्यायचं आणि म्हणून मी आपल्याला ही विनंती करण्याकरता आलो आहे हे जे काही या ठिकाणी झालं ना हा संयोग नाही आहे हा एक प्रयोग आहे पहिल्यांदा प्रयोग केला कर्नाटकात तिथे यशस्वी झाले मग प्रयोग केला भारतामध्ये आणि आता महाराष्ट्रातील तोच प्रयोग करण्याचा प्रयत्न त्यांचा चाललेला आहे पण मला विश्वास आहे आज ज्या प्रकारे आपलं सरकार